नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हाधिकारी यांचे पालघर जिल्हा बाल कामगार मुक्त करण्यासाठी जनजागृती करण्याचे आवाहन. पालघर जिल्ह्यातून बाल कामगार प्रथा संपवून बाल कामगार मुक्त जिल्हा करण्यासाठी संबंधित विभागांनी व्यापक प्रमाणात जनजागृती करावी, तसेच विविध खाजगी आस्थापनावर धाडी टाकाव्या, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखर यांनी दिले. बाल कामगार कृती दल समिती, जिल्हास्तरीय वेठबिगार दक्षता समिती, जिल्हास्तरीय अंमलबजावणी समिती, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, राष्ट्रपती व लघु व्यापाऱ्यांकरिता राष्ट्रीय निवृत्ती योजना जिल्हास्तरीय अंमलबजावणी समिती, राष्ट्रा ई श्रम पोर्टलवरील नोंदणी, जिल्हास्तरीय समन्वय समिती, जिल्हास्तरीय ई श्रम पोर्टल दावे देखरेख व आढावा समिती, जिल्हास्तरीय कार्यकारी समिती तसेच असंघटित कामगारांसाठीच्या विविध समितींचा आढावा जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखर यांनी घेतला. पालघर जिल्ह्यात आढळून आलेले तसेच पालघर जिल्ह्याचे रहिवासी असलेले वेठबिगार कामगारांना तात्काळ आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे पुनर्वसन करावे, तसेच जास्तीत जास्त असंघटित कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ द्यावा, असेही निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखर यांनी दिले. विविध शासकीय विभाग, शाळा, स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांचा सहभाग घेऊन बालकामगारांविरोधात व्यापक जनप्रबोधन राबवावे. बालकामगार प्रथेला कायमचा आळा बसवण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने पुढे येणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील नागरिक, प्रशासन, शिक्षक, पालक आणि स्वयंसेवी संस्थांनी एकत्रितपणे काम केल्यास पालघर जिल्हा बालकामगार मुक्त होऊ शकतो. वार्ताहर indianews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.